बटवारा करण्याचं काम ज्यांनी ज्यांनी केलं त्यांना त्यांना भोगावं लागेल. जो अधिक कष्ट करतो तो जास्त या देशात मरतोय. 2.5 लाख रुपये महिना प्राध्यापक, 2.5 लाख. अगर हमारी बात चलेंगी ना तो 1 लाख पहले कम होगा और वो हमारे दिव्यांग भाई को दिया जाएगा. एका कलेक्टरवर 7 लाख रुपये खर्च होता, एका कलेक्टरवर. आणि मग आम्हाला अपेक्षा काय? साध्या गोष्टी सुद्धा होऊ शकत नाही. मित्र, कबाड कष्ट करायचं, लागन तेवढी मेहनत करायची आणि हाती मात्र आत्महत्याचा दोर जर येत असेल तर लढावं लागणार आहे. ज्या दिव्यांग बांधवाच्या लढाईसाठी आपण ही लढाई सुरुवात केली, ते दिव्यांग मंत्रालय निर्माण केलं आपण, पण त्याला पैसे पाहिजे ना. पैसे कोण देणार आहे? बजेटमध्ये आमचा वाटा किती आहे? 5% भेटत नाही. फक्त 1400 कोटीची तरतूद ठेवली, फक्त 1400. अरे आज 1.25 लाखाचं घर आणि 2.5 लाख रुपये महिना आमदार आले. एका महिन्यात तो 6, 4 महिन्यात तो 6-15 घर होऊन जात आहे. किमान एका महिन्या एवढा आमदाराला जेवढा महिना भेटत तेवढं तर घराला भेटलं पाहिजे का नाही भेटलं पाहिजे? आणि हे लढाई लढायची का नाही लढायची?
तर आमदार बच्चू कडू यांच्या छत्रपती संभाजीनगरच्या मोर्चावर आमदार रवी राणा यांनी मात्र जोरदार टीका केली आहे.
बोल भारत माता की, बोल भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, बाबासाहेब आंबेडकर की, अण्णाभाऊ साठे की, अहिल्यादेवी होळकरांचा, महात्मा ज्योतिबा फुले.
तर बच्चू कडू नौटंकीबाज, तोडीबाज आहेत. सेटलमेंट कमिशनची पोस्ट असेल तर ती बच्चू कडू यांना द्यायला हवी. स्वतःच्या स्वार्थासाठी कडू यांनी मुख्यमंत्र्यांना ब्लॅकमेल केलं असा आरोप सुद्धा राणांनी केलाय.
नौटंकी अमरावती जिल्हा आणि अचलपूर मतदारसंघामध्ये लोकांना माहीत झालेली आहे की तो तोडीबाज आहे. सेटलमेंट कमिशनरची एखादी पोस्ट असेल तर बच्चू कडूला द्यायला पाहिजे. जिथे सेटलमेंट करायचं आहे तिथे बच्चू कडू पुढे येते. आताही काहीतरी अंतर्गत काही मागण्या असेल, काही स्वतःच्या स्वार्थासाठी मुख्यमंत्र्यांना ब्लॅकमेल करताय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.